नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHIच्या मुद्देसूद या खास कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नऊ डिसेंबरला बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातल्या massajog गावचे सरपंच संतोष पंडितराव देशमुख यांची अमानुषपणे हत्या झाली. संपूर्ण महाराष्ट्र हळहळला. महाराष्ट्राच्या विधानसभेपासून ते अगदी लोकसभेपर्यंत संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे पडसाद उमटले. आज बावीस दिवस उलटले, मात्र तरीही या हत्या प्रकरणातील तीन आरोपी हे मोकाट असल्याचं पाहायला मिळतंय. ज्या या हत्या प्रकरणाची संशयाची सुई ज्याच्याकडे आहे तो valmikkarad देखील फरार असल्याचं पाहायला मिळतंय. आणि याच विषयावर आज आपण TOP NEWS MARATHIच्या या लाईव्ह कार्यक्रमाच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. वाल्मिक कुठे आहे? भाऊ वैतागून कोर्टात, मारतेच एकेकाला, पत्नी रागात, देशमुख कुटुंबाची उद्विग्नता, संताप आणि घुसमट या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. आणि या चर्चेमध्ये माझ्या सोबत आहेत TOP NEWS MARATHIचे वृत्त संपादक संदीप चव्हाण सर. सर, नऊ डिसेंबरला संतोष देशमुखांची हत्या होते. संपूर्ण महाराष्ट्रात त्याचे पडसाद जे आहेत ते उमटताना पाहायला मिळतात. मात्र अजूनही valmikkarad जो आहे तो फरार असल्याचं पाहायला मिळतंय. तो चोवीस तासात सरेंडर होईल, अठ्ठेचाळीस तासात सरेंडर होईल अशा केवळ चर्चा होत आहेत. सोशल मीडियावर तर त्याला अटक झाली म्हणूनही पोस्ट फिरतीये.
नक्की आहे संकेत, तू जे म्हणालास ते म्हणजे जे आत्ता तू जी लाईन आपण दिली त्या लाईन मधल्या प्रत्येक शब्दन शब्द अत्यंत महत्वाचा आहे. पहिला तो म्हणजे वाल्मिक कुठं आहे हा प्रश्न आता संपूर्ण महाराष्ट्राला पडला आहे. खरं पाहिलं तर आता वाल्मिक रडारवर आहे, सी I D तपासावर आहे आणि सरकार या माध्यमातून प्रयत्न करते की लवकरात लवकर valmikkarad याला अटक व्हायला हवी. पण valmikkarad याला अटक अजून का झाली नाही, बावीस दिवस लोटलेले आहेत. त्यामुळं शेवटी देशमुख कुटुंबाला निर्णय घ्यावा लागला की आता मात्र आपल्याला कोर्टाचा दरवाजा ठोठावावा लागेल. त्यामुळं त्यांचे भाऊ धनंजय देशमुख हे कोर्टात गेलेले आहेत आणि मुंबई म्हणजे हायकोर्ट जे आहे मुंबईचं, तिथल्या औरंगाबाद खंडपीठामध्ये त्यांनी क्रिमिनल रिट पिटिशन दाखल केलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज केंद्रीय मंत्री रामदास आठवले हे देखील massajog येथील संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांच्या भेटीसाठी गेले होते. त्यांचं त्यांनी त्या ठिकाणी सांत्वन केलं आणि तिथे मात्र संतोष देशमुख यांची पत्नी आणि आई यांचा बांध फुटला. खरं म्हणजे त्यांचा संताप अनावर झाला, उद्विग्नता दिसून आली, घुसमट दिसून आली. आणि मग जे तू मगाशी विधान केलंस, मारतेच एकेकाला वगैरे, त्यांच्या मुखातून ती वाक्य गेली. अर्थात रामदास आठवले देखील मी केंद्रात याचा पाठपुरावा करेन असं त्यांनी त्याला वचन पण दिलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा विचार करता कुठे ना कुठेतरी देशमुख कुटुंब हतबल झाल्याचं दिसतं.
निश्चितच सर, रामदास आठवलेंनी आज जे आहे ती संतोष देशमुखांच्या परिवाराची भेट घेतली. यावेळी रामदास आठवलेंची नेमकी प्रतिक्रिया काय आहे ती देखील आपण आपल्या प्रेक्षकांना या निमित्तानं ऐकूयात.
काही चौकशीसाठी भेट घेणार आहात.
नाही, मागणी जी आहे आता एकतर आता विषय तसा हा राज्याचाच आहे, पण तरीही जर केंद्राकडे असा विषय असतो की ज्या वेळेला राज्य सरकारला किंवा पोलिसांना काही एखादी गोष्ट किंवा काही त्यामध्ये त्यांना अंदाज येत नाही त्यावेळेला इन्क्वायरी जी सी बी आयकडे जात असते. पण आता सी बी आयची इन्क्वायरीचा जो विषय आहे तो राज्य सरकारने ती शिफारस करावी लागते. पण तरीही अमित शहा एक गृहमंत्री आहेत किंवा गृहमंत्रालयाशी मी संपर्क साधणार आहे आणि गृहमंत्र्याच्या अगोदरही मी माननीय मुख्यमंत्र्यांना सांगणार आहे आणि या प्रकरणामध्ये लोकांच्या संतप्त प्रतिक्रिया आहेत आणि आरोपी लवकरात लवकर पकडले पाहिजेत आणि जो कोणी सूत्रधार असेल त्या सूत्रधाराला लवकर पकडलं पाहिजे. पण मला या गोष्टीचं आश्चर्य वाटलेलं आहे की एवढे बावीस तेवीस दिवस होत आलेले आहे तरी कुटुंबातल्या कोणाचं स्टेटमेंट घेतलं नाही. आता त्यांच्या बंधूंचं फक्त स्टेटमेंट काहीतरी घेणार आहेत, हां हां ते त्यांचं काही घेणार आहेत, पण या कुटुंबियांचं स्टेटमेंट जे आहे ते पहिल्या दोन तीन दिवसामध्ये ते घेणं अत्यंत आवश्यक होतं.
नाही नाही घेतलं नाही घेतलं नाही घेतलं.
पण पोलिसांनी का घेतलं नाही माहीत नाही. म्हणजे अशा प्रकरणामध्ये ताबडतोब त्या कुटुंबियांची स्टेटमेंट घेतली जातात, त्यांच्या आईचं स्टेटमेंट, त्यांच्या पत्नीचं स्टेटमेंट, त्यांच्या बंधूचं स्टेटमेंट हे आता तरी लवकरात लवकर घ्यावं आणि त्यांच्या मनामधल्या ज्या शंका आहेत त्या त्यांनी ज्या मांडलेल्या असतील त्याची पूर्णपणे चौकशी करावी आणि जे राहिलेली तीन आरोपी आणि त्याचा जो सूत्रधार आहे त्याला पकडलंच पाहिजे अशी आमची मागणी.
गृहमंत्र्याशी चर्चा करणार आहात.
नाही, मला असं वाटतं की हे जे प्रकरण आहे प्रकरण अत्यंत गंभीर आहे. संतोष देशमुख यांची हत्या क्रूरपणे करण्यात आलेली आहे आणि महाराष्ट्राच्या अस्मितेला कलंक लावणारी अशा पद्धतीची घटना आहे. एक तर महाराष्ट्र पोलीस आणि मुंबई पोलीस जे आहे ते अत्यंत ॲक्टिव्ह असणारं पोलीस आहे. आपलं C I D department, crime department अत्यंत ॲक्टिव्ह असणार आहे. पण या प्रकरणामध्ये काय एवढा वेळ होतोय सांगता येत नाही आहे. म्हणजे एकतर एवढा वेळ व्हायला नको आहे. माननीय मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी सुद्धा हाऊसमध्ये नागपूरच्या जाहीर केलेलं आहे आणि फक्त जी प्रॉपर्टी आहे ती प्रॉपर्टी जप्त करून चालणार नाही आहे. तर मला वाटतं की जे सूत्रधार आहेत त्या सूत्रधारांना पकडणं अत्यंत आवश्यक आहे. जे चार आरोपी पकडलेले आहेत आणि बाकीचे तीन आरोपी जे आहेत त्या तीन आरोपींना एवढा वेळ लागतो आहे ही बाब चांगली नाही आहे. आणि पोलिसांनी कोणाच्या दबावाखाली काम करू नये. त्यांनी हे जे प्रकरण आहे ते अत्यंत सिरियस आहे, गंभीर आहे. ताबडतोब आरोपींना पकडलं पाहिजे. आणि अशोक सोनवणे हा जो या सोलार कंपनीमध्ये जो वॉचमॅन होता तो आमचा त्या शेड्यूल कास्टचा आहे, बौद्ध समाजाचा आहे. त्याला जे मारहाण झालेली आहे त्याच्यामध्ये अट्रॉसिटी लावणं अत्यंत आवश्यक आहे. त्यावेळेला अट्रॉसिटी लावली असते आणि त्या आरोपींना पकडलं असतं तर कदाचित ही घटना घडू शकली नसती. त्यामुळं जे केजचं पोलीस आहे किंवा बीडचे जे पोलीस आहे त्यांच्यावरती लोकांचा संशय आहे.
त्यामुळे पोलिसांनी मला वाटतं की अशा पद्धतीनं हे एवढं सिरियस प्रकरण असतानाही त्यामध्ये लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. आता अधिकाऱ्यांच्या एस पीची बदली झालेली आहे, नवीन एस पी आलेले आहेत, त्यांनी या प्रकरणामध्ये लक्ष घालावं आणि मी त्यांच्याशी बोलणार आहे आणि माननीय मुख्यमंत्री यांच्याशी मी बोलणार आहे. तर या प्रकरणाला लवकरात लवकर या कुटुंबियाला न्याय मिळाला पाहिजे. मी त्यांचे त्यांची आई आहे, त्यांच्या पत्नी आहे, त्यांचा बंधू आहे, त्यांच्या कुटुंबाची भेट मी घेतलेली आहे आणि रिपब्लिकन पक्ष जो आहे हा या प्रकरणामध्ये या कुटुंबियांच्या पाठीशी ताकदीनं उभा राहील आणि या कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे अशा पद्धतीची आमची मागणी आहे.
निश्चितच सर, आपण रामदास आठवलेंची देखील प्रतिक्रिया या निमित्तानं ऐकली. रामदास आठवलेंनी असं म्हटलेलं आहे की या घटनेतला जो सूत्रधार आहे त्या सूत्रधाराला पकडा आणि या प्रकरणी रामदास आठवले हे केंद्रीय गृहमंत्री असणाऱ्या अमित शाह यांची देखील भेट घेणार आहेत. या दरम्यान रामदास आठवलेंची पत्नी आणि आईचा देखील आक्रोश आपण पाहिला, तो संपूर्ण महाराष्ट्रानेच पाहिलाय.
नक्कीच, कारण म्हणजे तू मगाशी सुरुवातीला सांगितलं होतंस की रामदास आठवले यांनी जेव्हा त्यांची सांत्वनपर भेट घेतली त्यावेळी अर्थातच त्यांना गहिवरून आलं, पण त्याचवेळी संतोष देशमुख यांची पत्नी आणि त्यांची आई यांचा देखील बांध फुटला. अक्षरशः संतोष देशमुख यांच्या पत्नीनं तर थेट इतका वेळ तपासाला कसा काय लागतोय, आता संयम आमचा संपत आलेला आहे आणि जर हे असंच चालणार असेल तर मीच आता एकेकाला मारायला जाऊ की काय, असं त्यांनी त्या ठिकाणी बोलून दाखवलं. तर तिकडे त्यांची जी आई आहे त्यांनी देखील असं स्पष्टपणे म्हटलं की ज्या दिवशी माझ्या लेकराची ही हत्या झाली त्या दिवशी खरं म्हटलं त्याचा उपवास होता आणि मी स्वतःच्या हातानं स्वयंपाक त्यासाठी बनवला होता आणि असा देवमाणूस कुठेही भेटणार नाही. खरं तर मुळातच त्यांनी स्पष्टपणे असं म्हटलं की एक वेळ देव हायगाई करेल पण माझं लेकरू कुठे हायगाई करणार नाही, इतकं उद्विग्नतेने त्यांनी बोलून दाखवलं. खरं तर इथे कुठे ना कुठेतरी देशमुख कुटुंबाचा भावनिक बांध फुटला हे या ठिकाणी दिसून आलेलं आहे.
निश्चितच सर, भावनिक जो आहे तो हा संपूर्ण प्रसंग रामदास आठवलेंच्या समोर घडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. नेमकं संतोष देशमुखांची आई आणि पत्नी यांनी या निमित्ताने काय आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिलेली आहे ते देखील आपण आपल्या प्रेक्षकांना ऐकूया.
वाल्मिक कुठं आहे? बस आता संयम संपला, मीच एकेकाला मारून येते. उद्विग्नता, संताप, घुसमट.
इतका वेळ का लागतोय? माझा संयम संपलाय, मीच आता एकेकाला मारून येते. त्या दिवशी लेकराचा उपवास होता, मी स्वतः स्वयंपाक बनवला होता. त्याच्यासारखा देव माणूस कुठंच भेटणार नाही हो.
सर, या निमित्तानं जर आपण पाहिलं तर संतोष देशमुखांना भेटण्यासाठी रोज अनेक बडे नेते जाताना पाहायला मिळत आहेत. आज स्वतः केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री असणारे रामदास आठवले जे आहेत ते त्यांच्या भेटीला गेले आणि त्यानंतर वाल्मिक कराड संतोष देशमुखांची आई आणि पत्नींना भावना ज्या आहेत त्या अनावर झाल्याचं देखील पाहायला.
खरं आहे, आता आपण जे ऐकलंय ते अगदी भयानक आहे. म्हणजे त्यांची पत्नी जी आहे तिने अक्षरशः म्हणजे जे काही घुसमट त्यांची झालेली, जे काही उद्विग्नता आहे, जो काही संताप त्यांच्या मनात होता तो थेट बोलून दाखवला. आणि त्या स्पष्टपणे म्हणाले की आता किती वेळ आणखी तपासाला द्यायचा, आता मलाच एकेकाला मारायला पाहिजे. तिकडे आईने देखील स्वतःच्या मुलाबद्दलची माहिती दिली की तो देवमाणूस होता, कुणा प्रत्येक मदतीला प्रत्येकाच्या धावून जाणारा होता, त्याच्या बाबतीत असं घडलं. आणि खरं म्हणजे तसं पाहिलं तर तो एक वेळ देव हायगय करेल पण तो हायगय करणार नाही, म्हणजे मदतीच्या बाबतीत असं त्यांना याच्यातनं सुचवायचं होतं. आणि अचानक त्या दिवशी, ज्या दिवशी त्याचा उपवास आहे, स्वयंपाक केलेला आईनं, वाट बघते जेवायची त्याची, आणि संध्याकाळी त्यांना असं कळावं की त्याची डेथ झालेली आहे किंवा त्याची हत्या झालेली आहे. याचा अर्थ कुठे ना कुठेतरी हा भावनिक बांध रामदास आठवले यांच्यासमोर खरं म्हणजे त्यांचा फुटलेला आहे. आता मुळात संकेत कसा आहे, केवळ या पत्नीचा त्यांच्या संतोष देशमुखांच्या किंवा आईचाच इथे संताप दिसून आलाय का, तर नाही, संपूर्ण देशमुख कुटुंबच आता हतबल झालेला आहे. त्यांचे जे भाऊ आहेत धनंजय देशमुख, संतोष देशमुख यांचे सुरुवातीपासून सांगतायत आपल्याला की याच्यातला मास्टर माइंड वेगळा आहे, इथे बीडमध्ये अराजकता आहे, बीडमध्ये अक्षरशः गुंडगिरी माजलेली आहे आणि माझ्या भावाचा जो काही खून झालेला, हत्या झालेली, या प्रकरणाचा तपास होणं गरजेचं आहे. शेवटी नंतर मग ते विधानसभेमध्ये आमदारांनी बाजू मांडली, प्रत्यक्ष घटनाक्रम सांगितला, मग मुख्यमंत्र्यांनी त्यामध्ये लक्ष घातलं, मुख्यमंत्र्यांनी सीआयडी कडे तपास वर्ग केला, सीआयडीचा तपास देखील सुरू झाला आणि शेवटी वैतागून म्हणजे आता आपल्याला न्याय मिळतोय की नाही या यामुळं धनंजय देशमुख यांनी मुंबई हायकोर्टातील औरंगाबाद खंडपीठ पीठामध्ये याचिका दाखल म्हणजे क्रिमिनल रिट पिटिशन दाखल केलेलं आहे. आणि शोमित कुमार व्ही साळुंके हे वकील आहेत आणि या वकिलांमार्फत त्यांनी ती नोटीस हायकोर्टात याचिका दाखल केली आणि त्यात त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे संकेत की मुळातच याचा जो मास्टर माइंड आहे म्हणजे इथे वाल्मिक कराड या नावाभोवतीच सगळा संशय फिरतोय. त्यामुळे त्यांनी ते याचिकेत म्हटलेलं आहे की वाल्मिक कराडला हत्येच्या गुन्ह्यामध्ये तुम्ही त्याला दाखल करा किंवा त्याच्यावर हत्येचा गुन्हा दाखल करा अशी मागणी केली आहे. आणि दुसरी एक मागणी केलेली आहे की त्यांचे म्हणजे ते ज्यांचे निकटवर्तीय आहेत किंवा त्यांच्यावर ज्यांचा वरदहस्त आहे, राजकीय वरदहस्त, त्या धनंजय मुंडेंना मंत्रिपदापासून दूर ठेवा जोपर्यंत तपास पूर्ण होत नाही. त्यामुळे या त्यांच्या दोन प्रमुख मागण्या. दुसरी गोष्ट, धनंजय देशमुख अर्थातच म्हणजे संतोष देशमुखांचे जे आतेभाऊ आहेत शिवराज देशमुख, खरं म्हणजे त्या प्रसंगावेळी ते त्यांच्यासोबत होते. म्हणजे जेव्हा हे दोघेही त्यांच्या गाडीतून म्हणजे शिवराज देशमुख यांच्या गाडीतून ते मस्साजोगला निघाले होते आणि डोणगाव इथं जो टोल नाका आहे तिथं ते आल्यानंतर त्यांच्या गा, गाडीसमोर एक काळी स्कॉर्पिओ आली, जिचा तो उल्लेख आपण कायम करतो, नाईन थ्री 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 जी काही गाडी आहे ती गाडी सुदर्शन घोलेची आहे, काळ्या रंगाची स्कॉर्पिओ जी आहे. त्या गाडीतून सहा जण उतरले. हे शिवराज देशमुख सांगतोय. म्हणजे शिवराज देशमुखांनी असं सांगितलं की <clears throat> मुळात तो साक्षीदार आहे या घटनेचा आणि त्यावेळी त्यांनी पुरवणी जबाब दिलेला होता. त्यामध्ये <coughs> आता या याचिकेत असं नमूद करण्यात आलंय की स्वतः शिवराज देशमुख असं म्हणतो की मी त्यावेळी जे काही सांगितलं तेव्हा अक्षरशः मला घाबरलो होतो मी, त्यामुळे मला पूर्णपणे जबाब देता आला नव्हता. पण आता मला सांगावंसं असं वाटतंय की त्यावेळी सुदर्शन घुले आणि पाच जण होते आणि मग त्यांच्याकडे धारदार शस्त्र होती, कुणाच्या हातात फायटर, कुणाच्या हातात लोखंडी रॉड, कुणाच्या हातात आणखी काही वेगळं तलवारी सारखं धारदार शस्त्र. आणि सुदर्शन घुले हा गाडी चालवत होता, तो गाडीतून उतरला, त्याच्या हातात दोन्ही हात हातांमध्ये शस्त्र होती, ती पाच जण आली, त्यामध्ये त्यांनी ती नावं पण घेतलेली आहेत आणि तो सगळ्यांना ओळखत होता मुळात. आणि मग या सगळ्यांनी माझ्या भावाला गाडीतून ओढलं, म्हणजे संतोष देशमुखाला देशमुखांना ओढलं, नंतर मारलं आणि मग त्यांच्या गाडीत बसवलं आणि ते निघून गेले. त्यांच्यासोबत आणखी एक गाडी होती, त्यांनी त्याचा पण उल्लेख केलेला आहे. आणि ती जी सुझुकी अशी काहीतरी गाडी त्यांनी सांगितली आणि ती जी गाडी होती, ह्या दोन्ही गाड्या केजच्या दिशेने निघाल्या आणि सुझुकी स्विफ्ट असं काहीतरी म्हणा, केजच्या दिशेने निघाल्या आणि त्यामुळे यांची गाडी ऑलरेडी होतीच. त्यामुळे संतोष देशमुखांचे जे भाऊ आहेत शिवराज देशमुख, आते भाऊ, त्यांनी त्या गाडीचा पाठलाग पण केला. आणि त्यावेळी नेमकंच त्यावेळी ही घटना घडत असताना त्या गावचे जावई आहेत आणि एक दुसरे त्यांचे साथीदार होते, ते दोघे जण त्यांनी टू व्हीलरवर होते, त्यांनी हा सगळा प्रकार बघितला होता. त्यामुळे एकाला त्यांनी घटनास्थळावरच ठेवलं आणि एकाला गाडीत टाकलं, म्हणजे घेतलं, आणि हे दोघेही त्या गाडीच्या स्कॉर्पिओच्या मागे पाठलाग करत निघाले. आता ती गाडी केजच्या दिशेने निघाल्यामुळं यांनी थेट केज पोलीस स्टेशन गाठलं आणि मग तिथे जाऊन पुढचा सगळा सगळा प्रकार घटनाक्रम आपण महाराष्ट्राने पाहिलेला आहे. मग शेवटी अक्षरशः आपल्याला त्यांचं डेड बॉडीज मिळाले. तर हे सगळं त्यांनी त्यात याचिकेमध्ये मांडलेलं आहे शिवराज देशमुख आणि या सगळ्या गोष्टी याचिकेमध्ये मांडलेल्या आहेत. त्यामुळे आता भाऊ देखील वैतागून कोर्टात गेलाय की आता आम्हाला शेवटी कोर्टाचाच दरवाजा ठोठवावा लागतोय. आता त्यात काय महत्वाचं म्हटलंय तर राजकीय दबाव विरहित तपास व्हावा, योग्य तपास व्हावा, आम्हाला न्याय मिळावा यासाठी आम्ही कोर्टात आलेलो आणि ही याचिका दाखल केलेली आहे. तोपर्यंत dhananjaymunde यांना मंत्रिपदापासून दूर ठेवावं, valmikkarad यांच्याविषयी जे काही बीड जिल्ह्यातल्या आमदारांनी जे काही सांगितलेलं आहे विधानसभेमध्ये तो पुरावा म्हणून ग्राह्य मानला जावा आणि त्या माध्यमातून या केसचा विचार केला जावा असं देखील ते स्वतःहून म्हणालेले आहेत धनंजय देशमुख. आणि आज धनंजय देशमुख यांनी बीड पोलीस स्टेशनला पण भेट दिली. त्या ठिकाणी गुजर नावाचे पोलीस अधिकारी आहेत, त्यांना ते भेटले. म्हणजे जेव्हा ते बाहेर आले पोलीस ठाण्यातून तेव्हा त्यांनी माध्यमांना सांगितलं आणि त्या गुजर जे पोलीस अधिकारी त्यांनी असं स्पष्ट म्हटलेलं की उद्या तुम्ही केज पोलीस स्टेशनला या, तिथं आपण सविस्तर चर्चा करू आणि तिथं तुम्हाला मी सांगेन की नेमकं काय झालंय, तपासाची गती कुठपर्यंत आहे. पण त्या गुजर या पोलीस अधिकाऱ्यांनी धनंजय देशमुखांना शब्द दिलेला की येत्या एक दोन दिवसात आरोपींना अटक होईल असं स्वतः धनंजय देशमुख म्हणाले. आता या सगळ्या प्रकरणाचा जर विचार केला तर भाऊ वैतागून कोर्टात गेलेला आहे.
आई अक्षरशः रडती, आपलं बाळ आपल्याजवळ नाही आणि स्वतः धनंजय देशमुख म्हणाले की वीस दिवस झाले आईला बरं नाहीये आणि पत्नीने तर अक्षरशः संताप व्यक्त केलेला आहे की आता असं वाटतं की एकेकाला मीच मारू की काय, अशी सगळी परिस्थिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
निश्चितच सर, आणि या सगळ्या हत्या प्रकरणाशी ज्याचं नाव वारंवार घेतलं जातं तो वाल्मिक कराड अजूनही फरार आहे. नऊ डिसेंबर ला हा संपूर्ण प्रकार घडला, दहा तारखेला त्याच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झाला आणि साधारणतः सोळा तारखेपासून त्याचा फोन जो आहे तो not reachable झाल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे मधल्या काळामध्ये वाल्मिक कराडचा नेमका प्रवास कसा झालाय, त्याने कुठे प्रवास केलाय किंवा सोशल मीडियावर तो कशा प्रकारे ऍक्टिव्ह होता हे देखील, किंवा याची जी प्रवासाची टाइमलाईन आहे ती देखील आपण आपल्या प्रेक्षकांना या स्क्रीनच्या माध्यमातून दाखवूया. वाल्मिक कराड कुठून आला, कुठं गेला?
नऊ डिसेंबर वाल्मिक कराड परळीमधून पडला बाहेर.
दहा आणि अकरा डिसेंबर लोकेशन उज्जैन, मध्य प्रदेश, महाकाल मंदिर परिसर.
अकरा डिसेंबर लोकेशन उज्जैन मध्य प्रदेश, सोशल मीडियावर एक फोटो केला पोस्ट.
बारा डिसेंबर लोकेशन परळी, भाजप नेते गोपीनाथ मुंडे यांच्या जयंतीनिमित्त सोशल मीडियावर पोस्ट.
तेरा डिसेंबर लोकेशन समजू शकलं नाही.
चौदा डिसेंबर लोकेशन समजू शकलं नाही, दत्त जयंती निमित्त सोशल मीडियावर पोस्ट.
पंधरा डिसेंबर लोकेशन समजू शकलं नाही. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांना मंत्रिपदाबद्दल शुभेच्छा देणारी सोशल मीडियावर केली पोस्ट.
सोळा डिसेंबर लोकेशन मध्य प्रदेशातील पेंच अभयारण्य, त्यानंतर वाल्मिक कराड गायब.
सतरा डिसेंबर लोकेशन पुणे आणि त्याच दिवशी फरार, फोनही.
सर, आपण पाहिलं की वाल्मिक कराडने नऊ तारखेपासून कसा प्रवास केलेला आहे, त्याचं अकरा तारखेची ती फेसबुकवर पोस्ट देखील होती की तो उज्जैनमध्ये आहे. एकंदरीतच आता जर आपण पाहिलं तर बातम्या येत आहेत, चर्चा होते वाल्मिक कराड सरेंडर होईल, मात्र या क्षणापर्यंत अजूनही वाल्मिक कराड संदर्भात कुठलीच अपडेट आलेली नाही. तो सर सरेंडर झाला आहे, त्याला सीआयडीने अटक केली, केवळ काही वल्गना ज्या आहेत त्या सोशल मीडियावर होत राहतात. मात्र आता महाराष्ट्रालाच हा प्रश्न पडलाय की वाल्मिक कुठे आहे.
नक्की बरोबर, कारण की आता तू जे आपण काही प्रेक्षकांना माहिती दाखवली म्हणजे वाल्मिक कुठून कुठं गेला, तर तो नऊ तारखेला परळीतच होता आणि नऊ तारखेला तो बाहेर पडला परळीतून आणि मग तो दहा अकराला जर त्याचं लोकेशन पाहिलं तर तो उज्जैन मध्य प्रदेशमध्ये होता. महाकाल मंदिरामध्ये त्यांनी दर्शन घेतलं वगैरे, तिथून त्यांनी एक पोस्ट पण केली होती आणि नंतर दत्त जयंतीला एक पोस्ट केली त्यांनी बारा तारखेला, बारा तारखेला दत्त जयंती. आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर मग नंतर मंत्रिमंडळाचा विस्तार आणि या सगळ्याच गोष्टी त्या संदर्भात दोघांनाही म्हणजे धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांना मंत्रिपदाबद्दल शुभेच्छाचा देखील त्यांनी एक सोशल मीडियावर पोस्ट केलेली आहे. आणि नंतर जर आपण पाहिलं तर सोळाला चौदाला त्याचं लोकेशन कळू शकलं नाही, पंधरा लोकेशन कळू शकलं नाही. आता असं कळतंय की तो सतराला पुण्यात आला होता आणि त्या पुण्यात आल्यानंतर त्याचं लोकेशन सतराला पुणे होतं, पण नंतर त्याच दिवशी तो तिथून फरार झाला आणि लोकेशन पण त्याचं सापडेना आणि फोनही बंद झालाय. त्यामुळे आता प्रश्न तू जो म्हणतोयस ते खरं आहे की आता प्रश्न पडलाय अख्ख्या महाराष्ट्राला की वाल्मिक कुठे आहे.
आता मला संकेत असं तुला विचारायचं की मुळातच या सगळ्या घटनाक्रम जो आता काही घडलेला आहे याच्यामध्ये प्रत्येक वेळी जो आरोप केला जातो तो valmikkarad याच्यावर केला जातो. बावीस दिवस झाले अजूनही तो सापडत नाहीये. तो सोडा, त्याच्याबरोबरचे जे काही इतर तीन साथीदार आहेत, सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, हे देखील सापडत नाहीत. मग हे सगळे एकत्र आहेत का, का वेगवेगळे आहेत? या सगळ्या प्रश्नांची उत्तर आता जसं आपण त्याचा एक फोटो महाकालमध्ये व्हायरल झाला त्यामध्ये कृष्णा आंधळे आहे का, सुधीर सांगळे आहे का, याचा देखील तपास लागला पाहिजे. दुसरी आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे मुळातच सीआयडीने जी आता जो सगळा फास आवळलेला आहे, म्हणजे इकडे मुख्यमंत्र्यांनी जसं आपल्याला परवा आदेशच दिले होते की बँक खाती यांची गोठवा, ती बँक खाती गोठवली गेली. दुसरी गोष्ट, पासपोर्ट त्याच्याकडे नाही अशी माहिती मिळते, मग तो तो काही परदेशात जाऊ शकत नाही, देशातून पळून जाऊ शकत नाही. तिसरी गोष्ट आणखी एक महत्वाची म्हणजे इकडे कसून तो चौकशी चालू आहे, म्हणजे त्याच्या पत्नीची देखील चौकशी करण्यात आली. नंतर आपण पाहिलं तर तो ज्या पक्षाशी संबंधित, ज्या पक्षाचे बीडचे जिल्हाध्यक्ष यांची चौकशी करण्यात आली, नंतर त्याच पक्षाच्या युवती प्रदेशाध्यक्ष यांची चौकशी झाली आणि आता जवळपास शंभर किंवा शंभरहून अधिक लोकांची कसून चौकशी सीआयडी मार्फत झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आताच आपण ऐकतोय की धाराशिव कळंब मधील एक महिला आहे, त्या महिलेची देखील कसून चौकशी सुरू आहे. आणि आणखी एक मध्ये त्यात एक आलेला आहे की पुण्यातली एक महिला आहे, तिची देखील चौकशी. ती महिला कोण आहे, तिचा राजकारणाशी काही संबंध आहे का, मग valmikkarad पुण्यात आला तेव्हा त्या महिलेला भेटला होता का? दुसरी गोष्ट, मध्येच एक सुरेश धसांनी स्पष्ट एक केलं होतं की संतोष देशमुख यांना ट्रॅपमध्ये अडकवायचं चाललं होतं. म्हणजे धाराशिव कळंब मधली जी महिला आहे तिने संतोष देशमुख यांनी विनयभंग केलाय अशी तक्रार दाखल करायची खोटी, आणि मग त्या तक्रारीवरून मग तू असं केलंस म्हणून त्यांना मारहाण करायची, असं काहीतरी सुरेश म्हणून गेलेले आहेत. त्यामुळे त्याचा पण ते उद्या परवा खुलासा करणार असं ते म्हणालेले आहेत. त्यामुळे एकंदरीतच या म्हणजे सीआयडीनं प्रत्येक व्यक्ती जी वाल्मिक कराडशी निकटवर्ती आहे त्या व्यक्तीची चौकशी करण्याचा प्रयत्न इथे केलेला दिसतोय आणि याच्यातून निश्चितपणे आता काहीतरी निष्पन्न होण्याची शक्यता आहे.
निश्चितच सर, त्यामुळे वाल्मिक कुठे हा संपूर्ण महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे. वाल्मिक कराडच्या तपासासाठी सीआयडीने तेरा पथकं जी आहेत ती तैनात केलेली आहेत. पुण्यामध्ये या सीआयडीचे जे प्रमुख होते प्रवीण मुंडे ते देखील येऊन पुन्हा बीडच्या दिशेने रवाना झाल्याचं पाहायला मिळतंय. सचिन पाटील जे सीआयडीचे पोलीस अधीक्षक आहेत ते बीडमध्ये तळ ठोकून आहेत. त्यामुळं आणि आज धनंजय देशमुखांना ज्यावेळी सीआयडीच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं त्याप्रमाणे दोन दिवसामध्ये आरोपींना अटक करू केली जाईल असं सीआयडीचे अधिकारी सांगताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे येत्या दोन दिवसात तरी या वाल्मिकचा शोध लागणार का आणि वाल्मिक कुठे या प्रश्नाचं उत्तर महाराष्ट्राला मिळणार का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. या सगळ्या विषयातले अपडेट्स आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तोपर्यंत पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.